नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातील स्वाध्याय दोन पॉईंट एक पाहिला होता. आज आपण नवोदयमधील गणितातील स्वाध्याय दोन पॉईंट दोन पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला गणित व्यवस्थित समजतात का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत जावा. मित्रांनो, तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप अनमोल आहे. जर तुम्ही प्रतिसाद दिला तर अजून प्रकार छान प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला हे क्लास केल्यानंतर कोणत्याही प्रकारचे नवोदयचे फी भरून क्लास लावायची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी रेग्युलरली नवोदयचा अभ्यास करून करू सुद्धा तुम्ही नवोदयमध्ये पात्र होऊ शकणार आहे. त्यामुळे तुम्ही रेग्युलरली जरी हे क्ला व्हिडिओ बघितले तर तुम्हाला मी गॅरंटी देते की तुम्ही नवोदयमध्ये नक्की पास होचाल. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. जर तुम्ही कमेंट केल्या तर तुमच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचतील आणि मी तुमच्या अडचणीचा अडचणी दूर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजचा जो स्वाध्याय आहे दोन पॉईंट दोनमधील पहिला प्रश्न, दोन संख्येची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? बघा मित्रांनो, प्रश्न वाचताना गणितामध्ये कोण कधीही दोन वेळा प्रश्न वाचायचा आहे. दोन वेळा प्रश्न वाचल्यामुळे आपल्याला प्रश्न प्रश्नामध्ये काय दिलं आहे आणि काय सांगितलं आहे हे समजतं. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय दिलं आणि काय सांगितलं हे जर समजलं तर गणित चांगल्या प्रकारे आपल्याला सोडवता येते आणि प्रश्न हा कोणत्या प्रकारचा आहे हा समजला म्हणजे लवकरात लवकर उत्तर काढता येईल. तर बघा मित्रांनो, दोन संख्येची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे दिली आहे. लक्षात ठेवा, दोन संख्यांची बेरीज हा पॉईंट लक्षात ठेवा. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे कमी असेल. बघा मित्रांनो, एक संख्या चौदा हजार चारशे कमी सांगितली आहे म्हणजे दोन संख्या आपल्याला दे दिलेल्या आहेत. त्या दोन संख्येची बेरीज केली तर किती होती? एक लाख पंचवीस हजार सहाशे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? यासाठी मित्रांनो काय करावं लागेल आपल्याला, दोन संख्या दिली आहेत परंतु त्या काय केलेल्या आहेत, एक संख्या लहान आहे आणि एक संख्या मोठी आहे. परंतु आपल्याला एक संख्या लहान असल्याही आहे तर त्यासाठी आपल्याला प्रथम संख्येची संख्या काढून घ्यावे लागतील. तर त्यानंतर आपल्याला ठरवणार आहे आपण की एक संख्या लहान आणि एक संख्या मोठी. तर कशा प्रकारे काढायच्या हे पाहूया आता मित्रांनो. त्यासाठी आपल्याला प्रथम संख्येची बेरीज लिहून घ्यायची आहे. बघूया आता संख्येची बेरीज किती आहे, एक लाख पंचवीस हजार सहाशे, बरोबर की नाही. आणि दुसरी संख्या कितीने मोठी कमी असेल रे, तर चौदा हजार चारशेने काय असणार आहे, कमी असणार आहे. ही संख्या कमी असणार आहे, बरोबर की नाही. आता एक लाख पंचवीस हजार सहाशे ही संख्येची बेरीज झाली, बरोबर की नाही. आणि एक संख्या लहान आहे ती कितीने कमी आहे त्या संख्येपेक्षा, चौदा हजार चारशेने कमी आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, संख्येचे निम्म करून घेऊया आता आपण. एक लाख पंचवीस हजार सहाशेमधून आपल्याला काय करावं लागणार आहे, ही संख्या कमी करायची आहे मित्रांनो. त्यामुळेच आपली संख्या तयार होणार आहे. ही संख्या आपल्याला कमी करायची आहे, तर कमी करायची तर ही संख्या चौदा हजार चारशे ही संख्या काय करू आपण, वजा करू, त्या संख्येतून वजा करू, म्हणजे आपल्याला मोठी संख्या आणि लहान संख्या स काढता येतील. तर बघा शून्य शून्य सहातनं चार गेले दोन, हातच्याले एक, पाचातनं द चार गेले शून्य, पाचमधून चार गेल्यानंतर मित्रांनो येते एक, दोनमधून ए दोनमधून एक गेल्यानंतर येते एक आणि एक वरचा एक असा आहे तसा द्यायचा. आता आपलं काय झालं, एक लाख अकरा हजार दोनशे ही संख्या आली, कारण की ही संख्या आपल्या दोन संख्येची बेरीज आद कमी अधिक मोठी संख्येची संख्या येणार आहे. किती, चौदा हजार चारशे ही मोठी संख्या. मग दोन संख्या आपल्याला निवडायची आहेत मित्रांनो. आता ही अकरा हजार काय ते एक लाख अकरा हजार दोनशे ही संख्या आपण प्रथम लिहून घेऊया, एक लाख अकरा हजार दोनशे, बरोबर की नाही. आता ह्या संख्येला आपल्याला दोनने भागाकार करायचा आहे मित्रांनो. दोनने भागाकार केल्यानंतर बघूया किती येतं, बे एके बे, बे पंचे दहा राहिले एक, बे पंचे दहा राहिलं एक, बे सक्क बारा. बघा आता मित्रांनो आपलं आलं, आपलं उत्तर आलं मित्रांनो पंचावन्न हजार सहाशे. हे काय झालं, पंचावन्न हजार सहाशे हे आपलं काय झालं, एक संख्या आली, बरोबर की नाही. पंचावन्न हजार सहाशे आपली काय झाली, एक संख्या आली, पंचावन्न हजार सहाशे एक संख्या आली. आता आपल्याला काय करायचं रे मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला प्लस आपल्याला हे पंचावन्न हजार सहाशे ही एक लहान संख्या आली. आता आपण मोठी संख्या काढून बघूया, ही लहान संख्या आली आपली. आता यामध्ये मोठी संख्या आपल्याला काढायची आहे, त्यासाठी आपण काय करायचं आहे, पंचावन्न हजार सहाशे आपलं उत्तर बरोबर आहे का हे आपण पडताळणी करायची आहे. जर पडताळणी केलं तर आपलं उत्तर काढलेलं बरोबर आहे हे समजतं, त्यासाठी तुम्हाला पडताळणी करणे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहे, चौदा हजार चारशे संख्या मिळणार आहे. चौदा हजार चारशे म्हणजे चौदा हजार चारशे ही मोठ्या संख्येपेक्षा लहान संख्येने कमी आहे, म्हणून आपल्याला आता मोठी संख्या शोधायची आहे. शून्य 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 सहा आणि चार दहा, हातच्याले एक, पाच आणि पाच दहा, हातच्याले एक, पाच आणि दोन सात आले, बरोबर की नाही. आता आले हे सत्तर हजार आले मित्रांनो. आता ह्या सत्तर हजारामध्ये आपल्याला काय करावं लागेल रे, ही काय झाली मोठी संख्या झाली, बरोबर की नाही. सत्तर हजार ही काय झाली मोठी संख्या झाली, परंतु आपल्या दोन्ही संख्यांची बेरीज किती आली आहे रे, दोन्ही संख्येची बेरीज किती आली आहे, बा एक लाख पंचवीस हजार सहाशे आलेले आहे. मग आता ते उत्तर येते का आपल्याला बघायचं आहे. तर बघा आता इथे करूया, सत्तर हजार ही काय झाली मोठ काय मोठी संख्या झाली, बरोबर की नाही. सत्तर हजार ही काय झाली मोठी संख्या, अधिक आपली लहान संख्या कोणती आली आहे, पंचावन्न हजार सहाशे. बघा आता पंचावन्न हजार सहाशे ही काय झाली? मोठी संख्या झाली, बरोबर की नाही? आता आपण ह्या दोन्ही संख्येची बेरीज करायची आहे. आपलं उत्तर बरोबर येतं का ते आपल्याला बघायचं आहे. बा एक लाख पंचवीस हजार सहाशे. तर बघा शून्य शून्य सहा पाच सात आणि पाच बारा. तर बघा मित्रांनो, उत्तर आपलं बरोबर आलं एक लाख पंचवीस हजार सहाशे. म्हणजे आपण उत्तर काढलेलं हे बरोबर आहे. मग आता लहान संख्या कोणती आली रे? पंचावन्न हजार सहाशे ही लहान संख्या झाली, मोठी संख्या सत्तर हजार झाली आणि दोन्ही संख्येची बेरीज किती आली? एक लाख पंचवीस हजार सहाशे. तर म्हणजे आपलं उत्तर काढलेलं हे बरोबर आलं. त्यामुळे आता उत्तर पड पडताळणी केल्यानंतर आपल्याला समजतं की बाबा खरंच आपण उत्तर काढलेलं बरोबर. त्यामुळे तुम्ही उत्तराची पडताळणी करायला शिका मित्रांनो. तर बघा एक लाख पंचवीस हजार सहाशे आपलं बरोबर आलं. त्यामुळे आता आपल्याला काय विचारलं आहे की लहान संख्या शोधायला सांगितलं आहे. लहान संख्या कोणती आली आहे रे? पंचावन्न हजार सहाशे. तर पर्यायामध्ये आहे का बघा पंचावन्न हजार सहाशे. तीन नंबरचा पर्यायामध्ये आहे पंचावन्न हजार सहाशे, म्हणजे आपलं उत्तर क्रमांक तीन नंबरचं बरोबर आहे. मोठी संख्या जरी विचारली असती तर सत्तर हजार आलं असतं आणि ए नंबरच्या पर्यायामध्ये सुद्धा सत्तर हजार आहे मित्रांनो. त्यामुळे मोठी संख्या विचारली आहे का लहान संख्या विचारली आहे हे तुम्ही व्यवस्थित नीट निरीक्षण करून सांगा जावा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो लगेच. बघा कंसात दिलेला आहे स्टार भागिले त्रिकोण वजा चौकोन बरोबर चिन्ह दिलेलं आहे. याम यात स्टार बरोबर अठरा, त्रिकोण बरोबर दोन व चौकोन बरोबर चार असताना या वर्तुळाची किंमत काढायची. तर आपल्याला कसं करावं लागेल रे? तर आपल्याला प्रथम त्यांच्या संख्या लिहून घ्याव्या लागतील. स्टार बरोबर किती आहे रे? स्टार बरोबर सांगितलं आहे अठरा, त्रिकोण बरोबर किती सांगितलं आहे दोन, चौकोन बरोबर किती सांगितलं आहे चार. पण आपल्याला प्रथ प्रथम गणित लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. काय सांगितलं आहे? स्टार भागिले त्रिकोण कंस सांगितलेला आहे मित्रांनो वजा चौकोन बरोबर वर्तुळ, अशा प्रकारचं गणित दिलेलं आहे आणि आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर आता आपण गणित सोडवूया. तर मित्रांनो गणित सोडवताना आपल्याला काय करावं लागेल? संख्या लिहून घ्यावी लागतील. आता स्टार बरोबर किती सांगितले आहे? अठरा सांगितलं आहे, भागिले त्रिकोण बरोबर किती आहे? दोन आहे आणि आपल्याला कंस दिलेला आहे, कंस पूर्ण करायचा आहे, वजा चौकोन आहे, चौकोनामध्ये किती आहे? चार आहे आणि बरोबर आलेलं वर्तुळाचे चिन्ह करायचे. तर आपल्याला ह्याचं उत्तर काढायचं आहे. तर बघा कंस अगोदर सोडून घ्यायचा, प्रत्येक गणितामध्ये प्रथम कंस सोडून घ्यायचा आहे. तर बघा ब्या बेन दोनने नऊला अठराला भाग जातो का? तर हो जातो. नऊ उत्तर आलं, कंस निघून गेला, वजा काही किती आले मित्रांनो? चार आले, बरोबर हे चिन्ह. त्यानंतर नवातनं चार केले मित्रांनो पाच आलं, बरोबर हे चिन्ह, कारण की म्हण म्हणजेच या चिन्हाचं उत्तर किती आलं मित्रांनो? पाच हे उत्तर आलं, बरोबर की नाही? सोपं आहे गणित. असे गणित बघून घाबरून जायचं नाही. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने गणित सोडवलं तर तुम्हाला लवकर असं लवकर समजतील मित्रांनो. आणि तुम्हाला घरच्या घरीसुद्धा तुम्ही नवोदयमध्ये पात्र होऊ शकता. काही क्लास लावायची गरजसुद्धा नाही मित्रांनो. तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओसुद्धा बघून आपल्या व्हिडिओचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जर रोजचे बघितले तर तुम्हाला नवोदयमध्ये नक्की पात्र होचाल. तर चला घेऊया आता पुढचं गणित. आता मित्रांनो, सर्वात मोठी पाच अंकी संख्या आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती होईल? तर बघा मित्रांनो, असे गणित खूप सोपे असतात. आता आपल्याला फक्त सर्वात मोठी पाच अंकी संख्या आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या हे माहिती असायला हवं, यांची बेरीज किती होईल आणि सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे रे मित्रांनो? तर चला घेऊया सर्वात मोठी पाच अंकी संख्या आपली येणार आहे. बघा किती होते, एक दोन तीन चार पाच, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव होणार आहे मित्रांनो. आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव होणार आहे, बरोबर की नाही? सर्वात मोठी पाच अंकी संख्या नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि सर्वात लहान संख्या कधी, सर्वात मोठी चार अंकी संख्या बघा नऊ नऊ अठरा हातच्याले एक, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, हातच्याले एक, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, हातच्याले एक. बघा एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ह्याची उत्तर आलं आपलं. तर पर्यायामध्ये आहे का बघा, एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव उत्तर आहे का? तर बघा मित्रांनो, दोन नंबरच्या पर्यायामध्ये आपलं उत्तर आहे. सर्वात मोठी पाच अंकी संख्या आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती होईल मित्रांनो? एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, असे गणित खूप सोप्या पद्धतीने येतात आणि घाई करायची नाही मित्रांनो. मोठी संख्या लहान संख्येवरती सुद्धा प्रश्न नक्की येतात. तीन अंकी असू द्या, चार अंकी असू द्या, पाच अंकी असू द्या, सहा अंकी असू द्या, अशा प्रकारे तुम्हाला संख्या काढता आल्या पाहिजेत. आता पुढचा प्रश्न लगेच घेऊया मित्रांनो. सर्वात मोठी तीन अंकी संख्या सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर. बघा आता मित्रांनो, त्यानुसारच एक प्रश्न आला आहे. सर्वात मोठी तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान चार अंकी संख्या चार अंकी संख्येतून वजा केल्यास उत्तर किती येईल? बघा सर्वात मोठी तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर किती? तर बघा मित्रांनो, सर्वात मोठी तीन अंकी संख्या आपल्याला शोधायची आहे. काय येणार सर्वात मोठी तीन अंकी संख्या? नऊशे नव्याण्णव येणार, बरोबर की नाही? आणि पुढचं काय सांगितलंय, सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास सर्वात लहान चार अंकी संख्या किती येणार आहे मित्रांनो? तर बघा एक हजार येणार. सर्वात लहान संख्या, सर्वात मोठी लहान संख्या एक हजार येणार आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव येणार. तर आपल्याला काय करायचं आहे, या संख्येतून ही संख्या वजा करायची आहे. तर उत्तर किती येते मित्रांनो बघायचं आहे. तर बघा एक हजारमधून सोपं आहे, तोंडी उत्तर सांगू शकता मित्रांनो. नऊशे नव्याण्णव वजा करायचं आहे, फक्त उरलं एकच येतं मित्रांनो. त्यामुळे फक्त उत्तर आपलं एकच येत आहे, तोंडी उत्तर आहे मित्रांनो, त्यामुळे काही घाईही करायची नाही आणि समजून घेतल्याशिवाय उत्तरही लिहायचं नाही मित्रांनो. तर सोपं उत्तर आहे, फक्त आपलं उत्तर एक येत आहे. तर पर्यायामध्ये आहे का बघा, सर्वात मोठी तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास येणारं उत्तर हे एकच आहे मित्रांनो. आता घ्या पुढचं प्रश्न, सरळ रूप द्यायचं आहे. पुढच्या गणिताला सरळ रूप द्यायचं आहे मित्रांनो. कशा प्रकारे द्यायचाल, प्रत्येक गणित आपण सोप्या पद्धतीने सोडवूया. चला करूया सुरुवात प्रत्येक गणित. आता काय आहे कंसामध्ये मित्रांनो, एक अधिक एक, बघा एक अधिक दोन वजा तीन. तर मित्रांनो एक अधिक दोन वजा तीन म्हणजे एक अधिक दोन, तीन वजा तीन म्हणजे शून्य. सोपं आहे मित्रांनो. त्यानंतर काय आहे, चार अधिक पाच वजा नऊ. बघा मित्रांनो चार अधिक पाच सुद्धा नऊ होतं आणि वजा नऊ म्हटलं तर शून्य येतं मित्रांनो. पुढचं बघा सहा अधिक सात वजा तेरा. बघा सहा आणि सात किती झाले, तेरा वजा तेरा सुद्धा शून्य येतं. पुढचं आहे आठ अधिक नऊ वजा सतरा. आठ आणि नऊ सतरा म्हणजे नऊ आठ सतरा मित्रांनो, सतरा वजा सतरा म्हणजे शून्यच येणार. पुढचं आहे बारा अधिक तेरा वजा पंचवीस. बघा मित्रांनो बारा आणि तेरा सुद्धा प पंचवीस होतं, म्हणजे पंचवीस वजा पंचवीस किती येणार आहे, शून्यच येणार आहे. याला स रूप दिलं तर उत्तर आपलं सुद्धा शून्यच येणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर किती असणार आहे मित्रांनो, शून्य असणार आहे. पर्यायामध्ये आहे का बघा, शून्य हे उत्तर आहे का पर्यायामध्ये बघा. तर बघा मित्रांनो पर्यायामध्ये शून्य हे उत्तर आहे. आपला सी नंबरचा पर्याय काय असणार आहे मित्रांनो, बरोबर असणार आहे. खूप सोपी गणित आहेत, फक्त एवढं मोठं गणित बघून घाबरून जायचं नाही मित्रांनो. खूप सोपी गणित आहेत, तुम्हाला समजण्याजोगे आहेत आणि ही गणितांचा सराव खूप गरजेचा पण आहे मित्रांनो. अशा प्रकारामध्ये थोडंसं इथे अधिक वगैरे केलं आहे ना, हे लक्ष द्यायचं, कारण की यामध्ये वजासुद्धा करू शकतात, त्यामुळे अशा गणिताला घाबरून जाऊ नका. पुढचे प्रश्न पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच आणि सहाने निशेष भाग जातो? बघा मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच आणि सहाने निशेष भाग जातो? यासाठी आपल्याला घाबरून जायची गरज नाही किंवा तीनने भाग घालवत बसायची गरज नाही किंवा चारने प्रत्येक संख्येने भाग न घालवता आपण कसोट्या वापरून सुद्धा याला भाग घालवू शकतो. तर मित्रांनो बघा इथं छत्तीसला छत्तीसला तीनची कसोटी लागू होती, सहाची सुद्धा लागू होती, चारची सुद्धा लागू होती, पण परंतु पाचची लागू होत नाही, कारण की अंकाच्या शेवटी शून्य किंवा पाच असतील तर पाचने भाग जातो, म्हणजे छत्तीस येणार नाही. इथे बघा सहाला ती साठला तीनने सुद्धा भाग जातो, चारने पण भाग जातो, पाचने सुद्धा भाग जातो मित्रांनो आणि सहाने सुद्धा भाग जातो, म्हणून साठ ही संख्या साठ या संख्येला तीन, चार, पाच आणि सहाने भाग जातो. दुसरी बघा ऐंशी आहे, ऐंशीला बघा चारने भाग जातो मित्रांनो, तीनने भाग जात नाही आणि सहाने सुद्धा भाग जात नाही आणि पाचने फक्त भाग जातो मित्रांनो, चारने आणि पाचने भाग जातो, त्याच्यामुळे ऐंशी येणार नाही. नव्वदला सुद्धा तीन आणि सहाने भाग जातो मित्रांनो आणि पाचने सुद्धा जातो, परंतु चारने भाग जात नाही, त्यामुळे ऐंशी येणार नाही, नव्वद येणार नाही आणि छत्तीस येणार नाही. फक्त उत्तर क्रमांक आपला सा दोन नंबरचा येणार आहे, साठ हे उत्तर आपलं असणार आहे मित्रांनो. आता पुढीलपैकी कोणत्या संख्येला अठराने भाग जातो? अठराने भाग जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल रे मित्रांनो, संख्येची बेरीज करावी लागेल, कारण की तीनची, सहाची, नऊची कसोटी जी आहे ती संख्येच्या अंकांची बेरीज करायची असते. तर मित्रांनो आपण अंकांची बेरीज केल्यानंतर कशा प्रकारचं होत हे करायचं आहे बघा. अंकांची बेरीज जर केली तर आपल्याला काय होणार आहे, एक आठ जी संख्या असतात ना त्या संख्येची सं अंकांची बेरीज करायची आहे आणि आपलं उत्तर येते मित्रांनो चार नंबरचं. एवढं मोठं याला भाग घालवत बसायचं नाही, त्यासाठी कसोटीचा वापर करायचा आहे. अठराची कसोटीला अठराला कोणकोणत्या संख्येने भाग जातं, तीनने आणि सहाने भाग जातो, मग तीन आणि सहाची कसोटी ते वापरायची आहे मित्रांनो. अंकांची बेरीज केली असता उत्तर किती येते बघा, सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस आणि सहा सहा छत्तीस. आता बघा ह्या सर्व अंकांची बेरीज किती आली, छत्तीस आली आणि छत्तीसला अठराने भाग जातो, त्यामुळे अठरा ही संख्या येणार आहे मित्रांनो. इथे बघा शून्य आहे, सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचतीस, तीसला अठराने भाग जात नाही म्हणून सी नंबरचा पर्याय येणार नाही. बघा इथं पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस आणि पाच संक तीस. इथे सुद्धा मित्रांनो तीस आहे, पहिला अठराने भाग जात नाही त्यामुळे बी नंबरचा सुद्धा पर्याय येणार नाही मित्रांनो. आणि ते बघा चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार पंचवीस सोळा, चार पंचवीस आणि चार सक्क चोवीस. अठराने चोवीसला सुद्धा भाग जात नाही मित्रांनो, त्यामुळे चोवीस सुद्धा येणार नाही. बघा किती सोप्या पद्धतीने आपण एवढ्या मोठ्या संख्येला भाग घालवण्याऐवजी एकदा एकच कसोटी वापरली, कारण की कोण तीन आणि सहा का वापरले तर मित्रांनो तीन आणि सहाने अठराला पूर्णपणे भाग जातो, त्यामुळे तीन आणि सहाची आपण कसोटी वा चा वापर करून या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. त्यामुळे ए नंबरचा पर्याय कट, बी नंबरचा पर्याय कट, सी नंबरचा पर्याय कट आणि डी नंबरचा पर्याय आपला उत्तर क्रमांक बरोबर असणार आहे मित्रांनो. खूप सोप्या अशी गणित आहेत मित्रांनो. नवोदय असं काही अवघड भाग नाही, नवोदयमध्ये खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने सुद्धा आपण अभ्यास करून पात्र होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे क्लासेस लावायची गरज नाही, फक्त आपल्या मनाचा धैर्य समोर ठेवायचं आहे, मनाचा निश्चय करायचा आहे की मी नवोदयमध्ये पात्र होऊ शकतो किंवा शकते. आणि जर क ध्येय समोर ठेवून आपण जर रेग्युलरली अभ्यास केला आणि प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त सराव केला तर तुम्ही नक्की यशस्वी होसाल मित्रांनो. फक्त आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायला हवा, इतरांवर विश्वास ठेवायचा नाही किंवा शिक्षकांवरती सुद्धा विश्वास ठेवायचा नाही मित्रांनो. स्वतःवर विश्वास ठेवा की मी कितपर्यंत कुठपर्यंत अभ्यास करू शकते किंवा करू शकतो आणि मी अभ्यास केल्यानंतर मी तिथपर्यंत जाऊ शकतो का. काही अडचणी असलीच तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा मित्रांनो, कारण की अशाच प्रकारचं तुम्हाला रोज व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला, कोणत्याही खर्च न करता सुद्धा तुम्ही नवोदयमध्ये पात्र होऊ शकता.
नव्वद नव्वद टक्के तर तुम्ही तुमचं कष्ट खूप महत्त्वाचं आहे आणि दहा टक्के तुमचं लक महत्त्वाचं आहे मित्रांनो नवोदयमध्ये पात्र होण्यासाठी, कारण की मेरिट यादी खूप मोठी लागत असते आणि मेरिट यादीमध्ये मार्क मिळवणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कष्ट विथ आपलं लक गरजेचं आहे मित्रांनो. फक्त दहा टक्के लक, परंतु कष्ट तुम्हालाच करावे लागणार आहे मित्रांनो. आणि कष्ट जर तुम्ही केलं तर तुम्ही नक्की पात्र होणार मित्रांनो, याची गॅरंटी आहे. फक्त तुम्ही स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः निश्चय करा की मी नवोदयमध्ये पात्र होऊ शकतो. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची क्लासची गरज नाही. तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्व माहिती मिळवू शकता किंवा आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सर्व माहिती दिली जात आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लाईक नाही केले तरी चालेल, शेअर नाही केले तरी चालेल आणि सबस्क्राईब नाही केले तरी चालेल, पण मित्रांनो तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा की की तुम्हाला नवोदयमध्ये पात्र होण्यासाठी काय गरजेचं आहे आणि काय नाही. एवढे जर तुम्ही मला माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही नक्की यशस्वी होचाल. तुम्हाला पूर्णपणे सविस्तर अशी माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे किंवा कमेंट बॉक्समधून सुद्धा मी तुम्हाला सांगत जाईन. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि अभ्यासाला लागा. तुम्ही नवोदय नवोदयमध्ये नक्की पात्र होसाल. आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु वेळ गेलेली पण नाही. आपण अभ्यास करून सुद्धा नवोदयमध्ये पात्र होऊ शकतो. आत्ता फक्त ती तीन ते चार महिने आपल्याकडे शिल्लक आहेत, त्यासाठी आपल्याला सरावाला भरपूर वेळ आहे, रिव्हिजनला भरपूर वेळ आहे. तुम्ही जर दिवसातले तीन चार तास जर क कंटिन्यू दिले तरीसुद्धा तुम्ही पात्र होऊ शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. यापुढील स्वाध्याय दोन पॉईंट तीन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येणार आहे. तर धन्यवाद.